एकीकडे महाविकास आघाडीचं जागा वाटप निश्चित झालंय, पण दुसरीकडे Congress नेत्यांमध्ये नाराजीचा सूर दिसतोय. जागा वाटपाआधी काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणाला कंटाळून मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. त्यात mumbai काँग्रेसमध्ये प्रचंड तक्रारी आहेत. अनेक कार्यकर्ते मला पत्र पाठवत आहेत. मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही वर्षा गायकवाडांना जाऊन भेटा आणि चर्चा करा, परंतु आमचा पाणउतारा केला जातो, आम्हाला तुच्छ वागणूक दिली जाते, असं अनेकांचं म्हणणं असल्याची खंत भाई जगताप यांनी मागे बोलून दाखवली होती. तर दुसरीकडे मिलिंद देवरांच्या पक्षांतरानंतर mumbai काँग्रेसमधील 23 पदाधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन varsha gaikwad यांनी केल्याने कार्यकर्ते आणखीनच दुखावले. त्यात आता mumbai काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad या स्वतः नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तसंच काही Congress नेते महायुतीत सहभागी होत आहेत, तर काही येत्या दिवसात सहभागी होतील अशा चर्चा सुरू आहेत. कारण महाविकास आघाडीत मोठा भाऊ असूनही काँग्रेसला फक्त 17 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये काय शिस्त आहे, या सगळ्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे, Congress नेत्यांचा रोष कोणावर आहे, ठाकरे आणि पवारांपुढे Congress मवाळ भूमिका घेत आहे का, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. काँग्रेसमध्ये नेमकं काय शिस्त आहे असा प्रश्न पडण्याचं पहिलं कारण म्हणजे mumbai काँग्रेसच्या बैठकीला varsha gaikwad यांचं गैरहजर राहणं. मुळात mumbai काँग्रेसमधील एक एक दिग्गज नेते मागच्या काही दिवसात महायुतीत सहभागी झाले. त्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपानंतर varsha gaikwad यांची नाराजी उघडपणे दिसत आहे. कारण मुंबईत काँग्रेसला फक्त 2 जागा सोडण्यात आल्या, त्या म्हणजे उत्तर mumbai आणि उत्तर मध्य mumbai. परंतु काँग्रेसच्या varsha gaikwad दक्षिण मध्य mumbai मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक होत्या, कारण याच मतदारसंघातून त्यांचे वडील एकनाथ गायकवाड खासदार राहिले आहेत. त्यामुळे दक्षिण मध्य mumbai ही जागा काँग्रेससाठी अनुकूल होती. मात्र ही जागा ठाकरे गटाला देण्यात आल्याने mumbai काँग्रेसमध्ये नाराजी आहे. अशावेळी mumbai काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून varsha gaikwad यांना रोषाचा सामना करावा लागणार हे निश्चित, कारण 2009ला मुंबईतील 6 पैकी 6 मतदारसंघात काँग्रेसची सत्ता होती. पण आता mumbai काँग्रेसची दुरावस्था पाहता कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. अशावेळी mumbai काँग्रेसच्या अध्यक्ष varsha gaikwad यांनाही दक्षिण मध्य मुंबईतून उमेदवारी न मिळाल्याने त्या नाराज असल्याची शक्यता आहे. यात कोर कमिटी सदस्यांचे फोन न उचलणं, Congress प्रवक्ते सचिन सावंत यांना भेटीसाठी घरी आल्यावरही भेट न देणं या गोष्टीतून त्यांची नाराजी स्पष्ट दिसून येते. त्यानंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत वादाला तोंड फुटण्यास कारण ठरलेला दुसरा प्रसंग म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ.
काँग्रेसचा बालेकिल्ला असूनही ठाकरेंनी या मतदारसंघावर दावा करून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्याने आणि जागा वाटपाच्या अंतिम निर्णयातही हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे राहणार असल्याचं निश्चित झाल्यामुळे Congress नेते आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांचे फोन not reachable येत असल्याची माहिती nana patole यांनी माध्यमांना दिली. तर दुसरीकडे विशाल पाटलांच्या समर्थकांनी आमचं काय चुकलं असा मजकूर असणारे पोस्टर सांगलीच्या चौका चौकात उभारलेले पाहायला मिळाले, ज्यामुळे विशाल पाटील अपक्ष लढणार अशी चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे विशाल पाटलांचे बंधू प्रतीक पाटील यांनी वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता सांगलीत काँग्रेसमध्ये फूट पडणार हे निश्चित. त्यानंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत वादाला तोंड फुटण्यास कारण ठरलेला तिसरा प्रसंग म्हणजे विजय वडेट्टीवार यांच्या शिंदे गटात जाण्याच्या चर्चा. मुळात विजय वडेट्टीवार यांनी अद्याप अशी कोणतीही भूमिका घेतलेली नाही, परंतु शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी विजय वडेट्टीवार काही दिवसात आमच्यासोबत येतील असं विधान केल्याने वडेट्टीवार शिंदे गटात जाणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण चंद्रपूर लोकसभेसाठी काँग्रेसमध्ये त्यांच्या नावाची चर्चा होती, पण काँग्रेसचे चंद्रपूरचे खासदार बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर झालेल्या रस्सीखेचात या जागेवर प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आली. दरम्यान विजय वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्या देखील नावाची चर्चा या मतदारसंघात होती, पण आता प्रतिभा धानोरकरांच्या उमेदवारीनंतर सूर बदलण्याची शक्यता आहे. त्यात ठाकरेंनी आघाडी धर्म न पाळत 17 जागांवर उमेदवार घोषित केल्यानंतर सगळ्यात जास्त नाराजी वडेट्टीवार यांनी जाहीर केली होती. दरम्यान आता Congress प्रवक्ते राजू वाघमारे यांनीही काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या हाताखाली Congress दबली आहे. सांगलीची जागा ठाकरे गटाकडे गेली तर भिवंडीची जागा राष्ट्रवादीकडे गेली, त्यामुळे नाराज होऊन मी काँग्रेसमधून बाहेर पडलो असं विधान वाघमारे यांनी केलं. त्यात दुसरीकडे साताऱ्यातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांना डावलून पुन्हा पवारांनी साताऱ्यात उमेदवाराची घोषणा केली आणि काँग्रेसला साईडलाईन करत भिवंडीचीही जागा आपल्या पदरात पाडून घेतली अशी टीका विरोधक करत आहेत. यामुळे काँग्रेसमधील हालचालींना वेग आला आहे, पण यामागे Congress हायकमांडचं दुर्लक्ष कारणीभूत असल्याची टीका निरुपम यांच्यासारखे पूर्वीचे काँग्रेसी करू लागले. त्याचबरोबर नेतृत्वाचाही अभाव महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पाहायला मिळाला, कारण त्यामुळे Congress ठाकरे आणि पवारांपुढे मवाळ भूमिका घेताना दिसली. त्यात काँग्रेसला मुंबईत फक्त 2 जागांवर समाधान मानावं लागल्याने Congress बॅकफूटवर गेल्याचं दिसतं. Congress महाविकास आघाडीत छोटा भाऊ झाल्याचं दिसतं. तरी आता Congress नेते अडगळीत पडल्याचं दिसत आहे. तरी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.